नमस्कार मित्रांनो, जय maharashtra. मी सोपान Lohare, Lohare आपल्या सी सी एस सी आणि GR माहिती या YouTube चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी या ठिकाणी आपला अर्ज या ठिकाणी भरलेला होता अशा महिलांना या ठिकाणी अप्रूव्हल आलेले होते. अशा महिलांना या ठिकाणी डीबीटी द्वारे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ही जमा होण्यास मित्रांनो चौदा तारीख असेल, पंधरा तारीख असेल, सोळा असेल, सतरा असेल, या तारखेपर्यंत या ठिकाणी टप्प्याटप्प्याने या ठिकाणी महिलांच्या अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहे. या ठिकाणी पंधरा ऑगस्ट या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रक्षाबंधन या दोन्ही सणाच्या मुहूर्तावर या ठिकाणी महिलांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि अजितदादा पवार यांनी आताच या ठिकाणी त्यांच्या महिलांच्या अकाउंट अकाउंटमध्ये या ठिकाणी अमाऊंट जमा होण्यासाठी या ठिकाणी हिरवा कंदील दिलेला आहे. आणि काही महिलांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला पण आले का नाही ते आपल्या बँकेच्या मोबाईल नंबर जर लिंक असेल तर त्यावरती आपण चेक करू शकता. आणि ज्या महिलांचे अर्ज हे एकतीस जुलैपर्यंत भरलेले होते अशाच महिलांना या ठिकाणी दोन महिन्याचे पैसे म्हणजे तीन हजार रुपये असे आपण त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले. परंतु एकतीस जुलैच्या नंतर ज्या महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे अशा महिलांना आपण या ठिकाणी लवकरच दोन महिन्याचे पैसे यांना याच्या अकाउंटमध्ये थोड्या टप्प्याच्या नंतर या ठिकाणी त्यांच्या पण अकाउंटमध्ये लवकरच जमा होतील. तसेच ज्या महिलांचे अर्ज हे आपल्या त्रुटीमध्ये आढळलेले असतील अशा महिलांनी जी काय आपली त्रुटी असेल ती त्रुटी दूर करून या ठिकाणी आपला फॉर्म या ठिकाणी परत या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि तो फॉर्म आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपल्या फॉर्मला या ठिकाणी अप्रूव्हल भेटेल. तर जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी ज्यांचा अर्ज या ठिकाणी नामंजूर झालेला आहे त्यांनी तो अर्ज या ठिकाणी आपल्याला लवकरात लवकर मंजूर करून घ्यायचा आहे. आणि ज्या महिलांना या ठिकाणी पैसे या ठिकाणी डीबीटीद्वारे ट्रान्सफर झाले अशा महिलांनी या ठिकाणी आपल्या बँक अकाउंटमध्ये जाऊन या ठिकाणी चेक करू शकता किंवा ज्यांचा मोबाईल नंबर लिंक असेल तर त्यांना मोबाईलवरती डायरेक्ट गव्हर्नमेंट अशा नावाने या ठिकाणी पेमेंट जमा झालेला मेसेज येत आहे तरी आपण चेक करू शकता. आणि काही जर त्रुटी आपल्याला आढळली तर या ठिकाणी माझा व्हॉट्सअप नंबर, मी कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, आपण आपला संपर्क साधू शकता. धन्यवाद. आणि आपल्या YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.